एका थंडगार संध्याकाळी इस्लामाबादच्या संसदेबाहेर गर्दी उसळली होती. एक पत्रकार थेट लाईव्ह करत होता. या क्षणी पाकिस्तानचे पंतप्रधान राजीनामा देत आहेत. मागे लोक ओरडत होते, काही आनंदाने, काही संतापाने. पण हे नाट्य काही नवीन नव्हतं. पुन्हा एकदा पाकिस्तानमधील लोकशाहीने एक पंतप्रधान गमावला होता. इतिहासातला हा क्षण नवा नव्हता, कारण हे तर जणू पाकिस्तानच्या राजकारणाची एक शोकांतिका बनली आहे. कुठलाही पंतप्रधान आपल्या पाच वर्षांच्या कार्यकाळाची शेवटची तारीख कधीच पाहू शकला नाही. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचे. एकोणीसशे सत्तेचाळ मध्ये पाकिस्तान स्वतंत्र झाला आणि पहिला पंतप्रधान लियाकत अली खान यांची हत्या झाली. लोकशाहीची वाट चालताना त्यांचा मृत्यू केवळ एक अपघात नव्हता, तर त्यातून एक संदेश मिळाला. सत्ता ही इथे निवडणुकीने नव्हे तर बंदुकीने चालते. तेव्हापासून पाकिस्तानमधील राजकारणात स्थैर्य हा शब्दच हरवला. पाकिस्तानच्या लष्कराने राजकारणात जेवढा हस्तक्षेप केला तेवढा कदाचित कोणत्याही लोकशाही राष्ट्रात झाला नसेल. General Ayub Khan, general Zia ul Haq, general Pervez Musharraf हे केवळ लष्करी प्रमुख नव्हते, तर देशाचे निर्विवाद शासक बनले. प्रत्येक वेळी लष्कराने पंतप्रधानांना दूर सारून स्वतः सत्ता हस्तगत केली आणि ते करताना लोकशाहीचा मुखवटा घालून जगाला दाखवायचं नाटक केलं. पंतप्रधानावर भ्रष्टाचाराचे आरोप लावून, कोर्टाच्या निर्णयांनी त्यांना पदावरून हटवून किंवा लष्करी दबावाखाली त्यांना राजीनामा द्यायला लावणं हे पाकिस्तानात इतकं सामान्य झालं आहे की लोकही हे सहज स्वीकारतात. Nawaz Shariff तीन वेळा पंतप्रधान झाले, पण तीनही वेळा अपूर्ण कार्यकाळात सत्तेवरून हटवले गेले, कधी न्यायालयाने तर कधी जनरलांनी. बेनझीर भुट्टो या पहिल्या मुस्लिम महिला पंतप्रधान, पण त्यांचाही सत्ताकाळ दोन वेळा अर्धवट राहिला आणि शेवटी लोकशाहीची मशाल घेऊन पुन्हा सत्तेवर येण्याच्या प्रयत्नात त्यांचा खून झाला. जनतेच्या आशा, अपेक्षा, स्वप्न एकाच गोळीने उद्ध्वस्त झाली. युसुफ रजा गिलानी, imran khan यांसारख्या नेत्यांना देखील पाच वर्षाचं स्वप्न दाखवून मध्येच खेचून घेतलं गेलं. न्यायालय, निवडणूक आयोग आणि अदृश्य शक्ती या सगळ्यांनी एकत्र येऊन लोकशाहीचा खेळ रचला आणि शेवटी पंतप्रधानांचे मनसुबे जमिनीवर आणले. खरं तर समस्या निवडणुकीत नाही, तर ती लष्कराच्या छायेत उभी असलेल्या सत्ताकांक्षेत आहे. पाकिस्तानात खरे शासक हे वर्दीत असतात आणि निवडून आलेले नेते केवळ चेहऱ्यापुरते. जोपर्यंत पंतप्रधान लष्कराच्या रेषेच्या आत राहतो तोपर्यंत तो सुरक्षित असतो, पण जर त्याने प्रश्न विचारायला सुरुवात केली की त्याचा शेवट ठरलेलाच असतो. लोकशाही म्हणजे केवळ निवडणुका नव्हे, तर स्थैर्य, स्वायत्त संस्था आणि लोकांचा विश्वास. पण पाकिस्तानमध्ये पंतप्रधान बदलतात, धोरणं बदलतात, पक्ष बदलतात, पण लष्कराचं वर्चस्व मात्र अढळ राहिलं आहे. त्यामुळे देशाच्या विकासाची गती वारंवार खंडित होते आणि जनता पुन्हा नव्याने सुरुवात करायला भाग पडते. आणि आता परिस्थिती अशी आहे की पाकिस्तानमधील पंतप्रधान पद हे केवळ एक हॉट सीट झाले आहे, ज्यावर बसण्याची इच्छा अनेकांची असते, पण तिथे टिकून राहण्याचं स्वप्न मात्र अपूर्ण राहतं.
नव्या पंतप्रधानावर नेहमीच एक धोक्याची तलवार असते, कधी कोर्टाची, कधी लष्कराची, तर कधी राजकीय विरोधकांची. इतिहास पुन्हा पुन्हा सांगतोय, पाकिस्तानमधील पंतप्रधानाचं भविष्य मतपेटीत ठरत नाही, तर बंद दारामागच्या खेळात ठरतं. आणि जोपर्यंत हा खेळ थांबत नाही तोपर्यंत पाकिस्तानमधील लोकशाही ही अपूर्णच राहील, अपूर्ण स्वप्नांसारखी, अपूर्ण कार्यकाळांसारखी. या संदर्भातील विश्लेषणासाठी पाहत रहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.